भिम टायगर सेना यांच्या वतीने पत्रकार दिन साजरा. विविध पत्रकार मान्यवर बांधवांचा सत्कार. पुसद येथील विश्रामगृह येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीम टायगर सेनेच्या वतीने पत्रकार बांधवाचा सत्कार समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून पुसद शहरचे कर्तव्यदक्ष ठाणेदार सेवानंद वानखेडे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, तसेच पुसद ग्रामीणचे कर्तव्यदक्ष ठाणेदार राऊत साहेब, तसेच सार्वजनिक बांधकाम पुसदचे उपविभागीय अभियंता कांबळे साहेब व पोलीस स्टेशन वसंतनगर यांचे कर्तव्यदक्ष ठाणेदार सतीश जाधव व जिल्हा परिषद उपअभियंता सतीश नांदगावकर, तसेच डॉक्टर शिवाजीराव भुरके व ज्येष्ठ पत्रकार प्रकाश लामणे, प्राध्यापक दिनकर गुल्हाने हे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष या सर्वांनी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाळा अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक जनार्दन गजभिये यांनी केले. तसेच पोलीस स्टेशन ग्रामीणचे ठाणेदार राऊत यांनी पत्रकार आणि पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांची जवळीकता कशी असते यावर आपले विचार व्यक्त केले. नंतर प्राध्यापक प्रकाश लामणे सर यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर जिल्हा परिषद उपअभियंता सतीश नांदगावकर यांनी सुद्धा आपले पत्रकार दिनानिमित्त विचार मांडून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस स्टेशन वसंतनगरचे ठाणेदार सतीश जाधव यांनी सुद्धा आपले विचार मांडले. तसेच भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे यांनी सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व भीम टायगर या सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व पत्रकार बंधू हे निस्वार्थपणे वर्षभर यांच्या कार्यक्रमाची प्रसिद्धी देऊन आम्हाला मोलाचे सहकार्य करतात असे विचार व्यक्त केले व सर्वांचे आभार सुद्धा मानले. यानंतर अध्यक्ष म्हणून पुसद पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी आपले विचार व्यक्त करत असताना प्रशासन आणि पत्रकार ज्याप्रमाणे 24 तास काम करतात, तसेच पोलीस प्रशासन सुद्धा 24 तास सेवा देतात, त्यामुळे पत्रकारांचे आणि पोलीस प्रशासनाच्या जवळचे नाते असते, अशा प्रकारचे विचार मांडले. शेवटी प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांनी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचा डायरी व पेन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता भीम टायगर सेनेचे तालुका अध्यक्ष जनार्दन झोडगे, तालुका उपाध्यक्ष प्रभाकर खंदारे, दीपक गायकवाड, संतोष गायकवाड, विष्णू सरकटे, रवी शिंगणकर, राजकुमार पठाडे, जगदीश साळवे, अरुण बर्डे, राजू पठाडे, गजानन कांबळे यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे आयोजन किशोरदादा कांबळे, भीम टायगर सेना जिल्हाध्यक्ष यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RP Gavai यांनी केले, तर आभार संतोष गायकवाड यांनी मानले.
भीम टायगर सेना यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला आम्ही तिन्ही ठाणेदार, BDO साहेब, DNCचे इंजिनियर साहेब आणि बाकी पदाधिकारी, अधिकारी सुद्धा हजर होते. अतिशय उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि पत्रकार बंधूंचा पत्रकार दिनानिमित्त सत्कार केला. त्याबद्दल मी भीम टायगर सेना चे आभार मानतो व सर्व पत्रकार बंधूंना या दिनाच्या शुभेच्छा देतो.
सर, आपणच मान्य केलेला 6 जानेवारीचा जो पत्रकार दिवस आहे, या निमित्ताने आपण पत्रकार आणि पोलिसांचं हे साधर्म्य आहे, कम्युनिकेशन असते, तर आपल्या कक्षामध्ये आपण पत्रकारासाठी पत्रकार कक्ष उभारावा, आपण त्या ठिकाणचे प्रमुख आहात, तर आपण या मागणीकडे कसं बघता? आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
मी अतिशय पॉझिटिव्ह आहे या बाबतीत, परंतु पोलीस डिपार्टमेंटमध्ये ज्या अनेक अडचणी आहेत त्याच्यामध्ये बेसिक रिसोर्सेसची अडचण म्हणजे जागेची अडचण आहे. अंमलदारांनाही पुरेसा बसण्यासाठी हे नसल्यामुळे हे एक्झिक्यूट करता येत नाही. परंतु जेव्हा प्रशस्त इमारत होईल तेव्हा निश्चितच आमच्या पत्रकार बंधूंसाठी वेगळा पक्ष उभारण्यात येईल.